मंद मंद पाऊस पडत होता, मंद मंद गर्जना होत होती. माध्यान्हाच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला भगवान परमात्मा अष्टभुज रूप, आपलं 8 वर्षाची मूर्ती चतुर्भुज प्रगट झाली. त्यावेळेला देवकी मातेनं सांगितलं, हे काय लेकराच्या रूपात येणं आहे का? हे तर तुम्ही धडधाकट मोठे झाले, असे नको, मग लहान व्हा. प्रेमामध्ये लहान व्हावं लागतं. हा, लहान झाले देव. लहान झाल्या झाल्या देवाने सांगितलं, आता मला इथं ठेवू नका.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला. नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला. माया उपजली तेथा, माया उपजली तेथा, मज ठेवी अनेका. हे नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला.
नंदबाबां आपलं वसुदेवाला देवाने आदेश केला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, इथं ठेवू नका. आणि मग महाराज नंदबाबांनी आपलं वसुदेवानी एक सूप आणलं, त्याच्यामध्ये कपडा टाकला आणि साडीचा फाडून कपडा आथरला आणि त्याच्यामध्ये देवाला ठेवण्यात आलं. आणि सगळ्या हातामधल्या बेड्या गिड्या तुटल्या. ते म्या मोहिले सकळ, तू म्हणसी रक्षपाळ, ते म्या मोहिले सकळ. आपोआप कडे कुलप तडातड तुटले महाराज आणि सगळे द्वार मोकळे झाले. बघा, आपल्याही जीवनामध्ये परमात्मा आला की आपल्या देखील सप्तग्रंथी सुटल्याशिवाय राहत नाही. भिद्यंते हृदय ग्रंथी छिद्यंते सर्व संशयाः. म्हणून परमात्म्याला आपण जवळ केलं पाहिजे. महाराज निघाले, वसुदेव निघाले आणि तिकडं गेल्याच्या नंतर महाराज यमुना माता जावयाचं तोंड पाहण्याकरता वरवर असे टाचा उचलून बघण्याकरता प्रयत्न करू लागले. देव म्हणले, अरे ही वेळ आता माझं मुख पाहायची नाहीये, तुला कळतं का नाही काही? ते म्हणले, नाही, मला तुमचं दर्शन तरी घ्यायचं. हा म्हणले, एवढ्यावर काम भागत असेल तर मग जमल. आणि मग महाराज अंगुष्ट त्यावेळी लावियला, अंगठा लावला महाराज, कशाला? यमुनेला. आणि मग गार झाली यमुना, उतरली थोडीशी. नंदबाबा पलीकडे गेले, देवाला ठेवलं. आणि ठेवल्याच्या नंतर महाराज हो परमात्म्याने ठेवलं, परमात्म्याला ठेवलं आणि मायेला उचललं. आणि मायेला उचलल्याच्या नंतर पुन्हा यमुना पार केली. आणि आपल्या त्या रूम मध्ये आल्याच्या नंतर द्वारपाळही उठले, दरवाजेही लागलेले दिसले आणि हातामध्ये कड्या सुद्धा बेड्या सुद्धा आल्या. बघा, देव आले तर बेड्या तुटल्या आणि माया आली की
एक धावे एकी पुढे, वाटी वाटी सुंकवणे, गवळण म्हणते गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, गवळण म्हणते गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, गवळण म्हणते गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, गवळण म्हणते गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
महाराज मुलगा झाला, आनंदच आनंद महाराज.